नमस्कार. आज आपल्यासोबत the Institute of Engineers India या संस्थेने 2025 या वर्षी ज्येष्ठ अभियंता पुरस्काराने सन्मानित केलेले Engineer Chandrashekhar मुरगुडकर हे आहेत. ते नुसते इंजिनियरच नाहीत तर लेखक, अनुवादकार आहेत. मायस्थेनिया ग्रॅव्हिस हा गंभीर आजार आहे, पण त्या आजारावर चंद्रशेखर मुरगुडकर यांनी मात केली आहे. सध्या ते भारतातील अनेक नामांकित बँकांना मूल्यांकन सल्लागार म्हणून काम करतात. त्यांनी मायस्थेनिया ग्रॅव्हिस या आजाराशी केलेला सामना आणि त्यांचे अनुभव आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, मी चंद्रशेखर मुरगुडकर. मायस्थेनिया ग्रेव्हिस या आजाराबद्दल मी आज बोलणार आहे, ज्याच्याबद्दल कोणीही काहीही बोलत नाही. हा आजार मज्जातंतूचा आहे. या आजारामध्ये जगातली आकडेवारी सांगते की बायकांना जास्त होतो, पुरुषांना कमी होतो. म्हणजे संख्या बायकांची जास्त आहे, पुरुषांची कमी आहे. 2 लाख लोकांमध्ये एका माणसाला हा आजार होतो असं आढळून आलेलं आहे. माननीय अमिताभ बच्चन, माननीय जयवंत दळवी अशा अनेक मोठ्या लोकांना हा आजार होता आहे. हा आजार मज्जातंतूचा आहे, मेंदूशी संबंधित आहे. या आजारामध्ये तुमच्या मज्जातंतूमधून वाहणारं ॲसिटोकोलिन नावाचे लिक्विड जे आहे ते तुमच्या शरीरातल्या अँटीबॉडीज थांबवतात, त्याचा प्रवाह थांबवतात. थोडक्यात म्हणजे शरीरातल्या अँटीबॉडीजचं डोकं फिरलेलं असतं या आजारामध्ये. आता जे रिसेप्टर्स असतात, जिथं स्नायूला मज्जातंतू जोडलेला आहे, त्या रिसेप्टरवर त्या आपल्याच बॉडीतल्या अँटीबॉडीज हल्ला करतात आणि ते रिसेप्टर्स खाऊन टाकतात. त्यामुळं सिग्नलचं वहन होत नाही आणि
सिग्नल वहन म्हणजे संदेश, आपल्या हे ज्या आज्ञा दिल्या जाते मेंदू, त्या आपले अवयव पाळत नाहीत असं म्हणताय का?
हां, म्हणजे मेंदून दिलेल्या आज्ञा आपले अवयव पाळत नाही. आता ह्याचा काय इफेक्ट होतो, तर मी 19 मध्ये.
डिसेंबर महिन्यात स्कूटरवरून चाललो होतो, त्या दिवशी पहिल्यांदा मला याचं हे जाणवलं. तर मला माझे पापण्या खाली पडायला लागल्या. ती पापणी मी कितीही ताकद लावली तरी उघडेना. मग मी शांत उभा राहिलो साहेब रस्त्याच्या कडेला आणि थोड्या वेळाने परत उघडल्या. मग 10 मिनिटं प्रवास केला, पुन्हा त्या पडायला लागल्या. असं करत करत 1.5 तासानं मी घरी पोहोचलो. काही डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला डोळ्याला पॅरालिसिस झालाय, तुम्ही काहीतरी विचित्र खाल्लेलं आहे, त्यावर औषध घ्यावं लागेल वगैरे त्यांनी सांगितलं. पण मला काही ते पटेना. मग शांतपणे विचार केला तर मला लक्षात आलं की माझ्या मेंदूने दिलेल्या आज्ञा माझी पापणी पाळत नाही, याचा अर्थ माझ्या मेंदूमध्ये काहीतरी फॉल्ट झालेला आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. मग मी मेंदूच्या डॉक्टरकडे गेलो. त्या डॉक्टरनी माझं अर्धा तास चेकिंग केलं आणि सांगितलं की तुम्हाला मायस्थेनिया ग्रॅव्हिस झालेला आहे, त्याच्यावर उपाय काय? मग त्याने मायस्थेनिया ग्रॅव्हिस काय सांगितलं आणि ह्याच्यावर उपाय म्हणजे एक ग्रॅव्हिटॉर नावाची गोळी आहे, ती गोळी मला दिली. ती गोळी 4 तास काम करते. ती तुमच्या शरीरातला ॲसिटोकोलिनचा, मज्जातंतूमधल्या ॲसिटोकोलिनचा प्रवाह वाढवते. त्यामुळं त्या पुढं जातं, ॲसिटोकोलिन पुढं जातं आणि आज्ञा पाळतं स्नायू. 4 तासानंतर त्याचा प्रभाव कमी झाला की पुन्हा माझ्या पापण्या पडायला लागल्या. मग मी दिवसामध्ये या 7 गोळ्या घेत असे. त्यावेळेला कोविड सुरू झाला होता. डॉक्टर म्हटले की तुम्हाला अशी ट्रीटमेंट जर दिली तर तुम्हाला कोविड व्हायची शक्यता आहे, म्हणून त्याची ट्रीटमेंट आता नको, कोविड संपल्यानंतर देऊया. पण आजारानं माझ्यावर अटॅक करायला सुरुवात केली होती. मायस्थेनिया ग्रॅव्हिस उर्फ MG हा आजार 80% चेहऱ्यावर अटॅक करतो आणि 20% शरीरावर अटॅक करतो. चेहऱ्यावर अटॅक करताना तो तुमची दृष्टी बाद करत नाही, तुमचे दात बाद करत नाही, तुमची चव घालवत नाही, तुमचे डोळे घालवत नाही, फक्त तो तुमचं बोलणं बिघडवतो आणि तुम्हाला चावता येत नाही. म्हणजे मी काय बोलतोय घरातल्यांना कळत नव्हतं. असं हळूहळू होत गेलं. बोलणं माझं संपलं. मी ती ग्रॅव्हिटॉर नावाची गोळी घेतली की बोलणं सरळ सरळ व्हायचं. ग्रॅव्हिटॉर नावाच्या गोळीचा माझा इफेक्ट संपला की बोलणं परत हे व्हायचं. त्यानंतर मला चावता येईना, माझा जबडा जो आहे त्याची ताकद गेलेली होती पूर्णपणे. पुन्हा गोळी घेतली की ताकद येईल, असं सगळं सुरू होतं. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 4 जुलै 2020 या दिवशी सकाळी मी पाणी प्यालो, त्या नाकातनं बाहेर आलं, म्हणजे पाणी खाली जाईना घशातून, म्हणजे त्याने घशावर माझ्या अटॅक केला होता. त्या दिवशी मला ऍडमिट करण्यात आलं आणि ICU मध्ये ठेवण्यात आलं. तिथं मला दुसऱ्या प्राण्याची इम्युनिटी दिली आणि त्यातनं मी थोडासा बरा झालो.
त्यावेळेला मला इम्युनोग्लोबिन नावाचं इंजेक्शन दिलं, जी इंजेक्शनची संख्या होती 14 आणि एका इंजेक्शनची किंमत होती 18,000 रुपये. अशी 14 इंजेक्शन घेऊन मी बाहेर पडलो. अंगात काय ताकद फारशी नव्हती आणि मी घरी आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून डॉक्टरांनी माझी ट्रीटमेंट सुरू केली. ती ट्रीटमेंट काय आहे तर मला स्टेरॉइड दिली. पहिल्या दिवशी 660 mgचं स्टेरॉइड दिलं, ते महिनाभर खाल्लं. त्यानंतर 55 mg, त्यानंतर 50 mg, असं महिना महिना खात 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 शेवटी 5 mgवर मी थांबलो. आणि त्याच्या आधी 3 महिने मला ॲझेरॉन नावाची गोळी दिली. ॲझेरॉन ही गोळी तुमच्या बॉडीतल्या अँटीबॉडीज मारून टाकते. याच्यावर उपाय हा एकच होता की माझ्या बॉडीत एकही अँटीबॉडीज राहून चालणार नाही. त्यामुळे माझ्या बॉडीतल्या अँटीबॉडीज मारायचं काम ही गोळी करायला लागली आणि हळूहळू हळू मी नॉर्मल झालो. आज या गोष्टीला 4 वर्ष झालेली आहे. मी दररोज ॲझेरॉन घेतो सकाळी उठल्यानंतर 50 mg आणि मी ओके राहतो. ज्या वेळेला माझा हा आजार सुरू होता त्यावेळेला माझी बहीण जी कॅलिफोर्नियामध्ये आहे ती एका मेंदूच्या हॉस्पिटलमध्ये काम करते. तिला मी हे सगळं सांगितल्यानंतर तिनं त्या मेंदूच्या डॉक्टरांना कॉन्टॅक्ट केला तिच्याकडच्या आणि त्यांनी मला सांगितलं फोनवर की तू काहीही काळजी करू नकोस, तुझा आजार बरा होतोय, एका गोळीवर तू बरा होशील, एक गोळी तुला आयुष्यभर घ्यावी लागेल. आणि का तू होशील बरा, तर तुमचा जो आहार आहे भारतीय लोकांचा तो पचणारा आहार. अमेरिकेमध्ये याचे पेशंट जास्त आहेत, कारण का तर ते पचणारा आहार करत नाही. ते कच्चं मांस खातात, कच्चे मासे खातात, हॉट डॉग, पिझ्झा असे पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांचं पोट सरळ नसतं, त्यामुळे त्यांना हा आजार वाढतो. तुला तसं होणार नाही, साधा आहार घेतला तर तू अगदी ओके होशील. त्याप्रमाणे मी ओके झालो. आज मी पूर्णपणे ओके. आता ह्या आजाराबद्दल कोणीही काही बोलत नाही असं मी जे म्हटलं मगाशी, त्याच्यामध्ये मी काय केलं, मग कोल्हापुरातल्या काही पेशंटना शोधून काढले ह्या आजाराचे. त्यांना एक जण भयंकर घाबरला होता, प्रत्येकाला मी कन्व्हिन्स केलं. एक जण प्रचंड घाबरला होता आणि तो घाबरून वारला विदिन 3 मंथ्स. तो घाबरला त्या आजाराला. या आजाराला कुणीही घाबरायचं नाही. हा आजार का होतो याचं कुठलंही कारण तुम्हाला सांगता येत नाही, डॉक्टरांना सांगता येत नाही. तुमच्या नशिबात असेल तर हा आजार होतो. हा आजार आपल्या दुश्मनाला देखील होऊ नये इतके हाल होतात या आजारामध्ये. दुसरी गोष्ट, त्याची काही प्राथमिक लक्षणं आहेत, ती लक्षणं अगोदर लक्षात घ्यावी असं मला वाटते. ते लक्षण म्हणजे प्रचंड अशक्तपणा. म्हणजे मी ऑफिसमधून यायचो आणि कधी एकदा गादी गाठतो असं व्हायचं मला. 5 वाजता मी झोपायचो, तासाभरानं उठलो, फक्त पडून राहायचो, तासाभरानं उठलो की फ्रेश, कुठलंही काम करायला मोकळा.
हे काय आहे हे मला माहीत नव्हतं. डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर म्हणले की अरे विश्रांती मागते तुझी बॉडी, घे की. मला काय कोणी सांगितलं नाही. माझ्या एका मित्राला असाच आजार झाला, त्याचं लक्षण वेगळं होतं. त्याला दोन चित्र दिसायची, म्हणजे प्रत्येक वस्तू दोन दोन दिसायच्या. मग तो डोळ्याच्या डॉक्टरकडे जात राहिला 1.5 वर्ष. 1.5 वर्षानंतर या आजाराचं निदान झालं. माझं निदान दुसऱ्या दिवशी झालं, त्याचं निदान 1.5 वर्षानंतर. तिसरा माझा मित्र माझा जो आहे त्यालाही झालेला आहे. त्याला बोलता येईना, त्याचं बोलणंच बंद झालं एकदम. आणि ते बोलणं बंद झाल्यामुळे त्याला कळणार, तो आवाजाच्या डॉक्टरकडे, घशाच्या डॉक्टरकडे गेला, पण ते त्याला काही सांगता येईना. शिवाय त्यांच्या पण 1 वर्षानंतर ते डायग्नोसिस झालं. म्हणजे याचं डायग्नोसिस व्हायला वेळ लागतो आणि हा आजार फार पुढे जातो. म्हणून आपल्या स्वतःला लक्ष देऊन हा आजार आपल्याला झालाय का बघावं. याच्यामध्ये एक विशिष्ट रिडिंग आहे, पॅथॉलॉजिकल रिडिंग. ते सामान्य माणसाचं रिडिंग 1 येतं आणि मायस्थेनिया माणसाचं रिडिंग 10च्या वर येतं. माझं सुरुवातीला 60 आलं होतं रिडिंग. आणि त्यानंतर काय झालं, 21 साली माझी बायपास झाली. बायपासच्या वेळेला 50,000 रुपये देऊन तो मायस्थेनिया ग्रेव्हिसचा डॉक्टर बसवावा लागला त्यांना, कारण हा जर उसळला, आजार उसळला तर माझी शक्यता नव्हती परत जगायची, म्हणून त्यांनी त्याला ठेवला. पण माझा काही आजार उसळला नाही आणि तो खूपच बरा झाला. माझा मायस्थेनिया ग्रॅव्हिस माझ्या बायपास नंतर खूपच बरा झाला आणि ते रिडिंग जे होतं 60 आलं होतं ते 7 वर आलं. त्यामुळे डॉक्टरनी मला सांगितलं की तुम्ही आजार तुम्हाला हळूहळू बरे होणार. या आजाराचा एक दोष आहे, तो म्हणजे हा आजार आपण बरा झाल्याचं आपल्याला वाटतं, आपण जर औषध बंद केली तर कदाचित तो परत येऊ शकतो. त्यामुळे ते औषध बंद करता येईल, हा आयुष्यभर तुम्हाला घ्यावं लागतं. ते जे औषध आहे ॲझेरॉन नावाचं, की जे माझ्या बॉडीतल्या अँटीबॉडीज मारतं, ते औषध म्हणजे केमोच आहे, एक प्रकारची कॅन्सरची केमोच आहे. थोड्या प्रमाणात ते केमिकल माझ्या बॉडीत बरोबर जात असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बॉडीतल्या अँटीबॉडीज ज्या तयार होतात त्या हृदयाच्या वरती एक थायमस नावाची ग्रंथी आहे. त्या ग्रंथीला जर सूज आली किंवा त्या ग्रंथीला जर ट्युमर झाला तर हा आजार होतो. माझी MRI केली त्या ग्रंथीचं, तर त्या काय ट्युमर झालेलं नव्हतं. शिवाय माझी बायपास जेव्हा होणार होती तेव्हा मी माझ्या ओळखीच्या डॉक्टरांना त्यांना सांगितलं की जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये आजार येणार होते त्यांना सांगितलं की माझी छाती ओपन केल्यानंतर थायमस ग्रंथीला ट्युमर झालाय का पहा, नसेल तर काय करू नका, असेल तर काढून टाका. पण ते काय ट्युमर झालेलं नव्हता माझ्या ग्रंथीला. तर ही जी ग्रंथी आहे अमिताभ बच्चन यांची, की त्यांना 40व्या वर्षी हा आजार झाला, तर त्यांची ती ग्रंथी काढून टाकलेली आहे असं काही रिपोर्टमधून मला समजलं. त्यांनी काय ते कधी या विषयावर काही बोलत नाही.
या विषयावर बोलणारी माणसं तुम्हाला कधी भेटणार नाही, या विषयावर कधी लेख येणार नाहीत पेपरमध्ये. पण हा आजार विचित्र आहे. 2 लाख लोकांमध्ये एकाला होतो आणि तो आजार दुश्मनाला देखील होऊ नये अशी मी प्रार्थना देवाकडे करत असतो. आभारी आहे.
आभारी आहोत सर, तुम्ही आम्हाला या रोगाविषयी माहिती सांगितली आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि तुमची तब्येत कायम चांगली राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आभारी आहोत.
Thank you.